Good evening everyone, welcome to RCC. RCCमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे आपलं दुसरं लेक्चर चालू होणार आहे. आज माझ्याकडे लाईव्ह कंट्रोल नसल्यामुळं विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की माझा आवाज येत आहे का नाही, कारण माझ्याकडे लाईव्ह कंट्रोल नाही आहे आज. स्क्रीन सर्वांना दिसत आहे. ठीक आहे, चला तर चालू करू आपल्या लेक्चरला. या अगोदर आपलं एक लेक्चर झालेलं आहे बुद्धिमत्तेचं. एक चॅप्टर प्लस संपलेला आहे, त्यावर आपण परीक्षासुद्धा घेतलेली आहे, त्याचा रिझल्ट आपण कालच्या लेक्चरमध्ये शो केलेला आहे. ठीक आहे, आज आपण त्याच लेक्चरचा म्हणजे त्याच पाठाचा दुसरा भाग म्हणून दुसरं लेक्चर घेत आहोत. आणि दुसरं लेक्चर घेत असताना आपल्यासमोर पहिला प्रश्न हा तुमच्या स्क्रीनवरती आता दिसणार आहे थोड्याच वेळामध्ये. जे विद्यार्थी आपल्या क्लासमध्ये नवीन जॉईन झालेले आहेत ऑनलाईनला, त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि त्यानंतर जे विद्यार्थी जुने आहेत आणि जे जॉईन झाले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. विद्यार्थी जॉईन होण्याचा आपण वेट करत आहोत. चला, 2 मिनिट झालेले आहेत क्लास चालू करून. ठीक आहे, आपण क्लास चालू करत आहोत. पहा, चालू करत असताना पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आहे. ज्या विद्यार्थ्याला या प्रश्नाचं उत्तर येतं त्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर कमेंट करायचं आहे. ठीक आहे, चला पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. आपल्या चॅप्टरचं नाव आहे विसंगत पद ओळखा. अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे स्पर्धेच्या दृष्टिकोनातून. विसंगत पद ओळखा हे आपल्या चॅप्टरचं नाव आहे आणि आपण हा चॅप्टर करत आहोत. पहा, एक लेक्चर याचं झालेलं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लगेच देणार आहे. किंवा ज्या विद्यार्थ्यांना ते लेक्चर लगेच पाहायचं आहे त्यांनी प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. ठीक आहे, मॅट लेक्चर म्हणून जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये तुम्हाला याचं पहिलं लेक्चर मिळून जाईल. तर चला या लेक्चरला सुरुवात करू. प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसतोय आणि तुम्हाला वेगळा घटक ओळखायचा आहे. पहा, लक्ष द्या, विसंगत पद म्हणजे वेगळा घटक असतो. आता वेगळा घटक म्हणजे काय, तर मी सांगितलं होतं काल की तीन गटांमध्ये सारखेपणा दिसून येतो, काहीतरी विशिष्ट क्रम किंवा विशिष्ट आकृती तयार होऊन एक सारखेपणा दिसतो आणि एकच गट असा असतो की त्या तिघांपेक्षा वेगळा असणार आहे, त्याला आपण विसंगत पद म्हणून. तर हा जो प्रॉब्लेम आहे मी सोडून दाखवणार आहे. जे विद्यार्थी जॉईन झाले त्याने कमेंट बॉक्समध्ये कमेंट त्यांचं उत्तर करू शकता. ठीक आहे, आज माझ्याकडे लाईव्ह कंट्रोल नसल्यामुळं थोडासा वेळ लागेल तुमचा कमेंट्स माझ्यापर्यंत येण्यासाठी, तरी पण मी तुमचा ज्या विद्यार्थ्यांनी कमेंट केलेलं त्यांचं नाव नक्की घेणार आहे. चला सुरुवात करू आपण विसंगत पद ओळखण्याचा पहिला एक्झाम्पल. पहिलं पहा CF आहे. तर आपल्या ABCDमध्ये आपल्याला चेक करायचं आहे CF कुठं आहे, C आणि F. ठीक आहे, तुमच्या लक्षात येतं आहे सीच्या नंतर F हे पुढं गेलेलं आहे आणि कितीने पुढं गेलेलं आहे, 2 अक्षरांनी पुढं गेलेलं आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे SV. आता SV कुठं आहे, एसच्या नंतर V. चला एसच्या नंतर V हे पुढं गेलेलं आहे, परंतु किती अक्षरांनी, 2 अक्षरांनी पुढे गेलेलं आहे. त्यानंतर SP कुठे आहे पाहा का, SP. आता SP हे पाहण्या अगोदर मी तुम्हाला KN दाखवतो. KN काय, KN सुद्धा K पासून N पुढे गेलेला आहे कितीने, 2ने. परंतु हा जो तिसरा ऑप्शन आहे SP, याकडे थोडं जर आपण लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल एसच्या नंतर P घेतलेला आहे पहा, पण कसं मागे चाललेलं आहे, चालले ना मागं, आपण पुढं जात होतो, परंतु एसच्या मागे P असतं आणि 2ने मागे इथं गेलेलं आहे, त्याच्यामुळं हे थोडं वेगळं पद दिसते आपल्याला. पुढं जायचं तर मागे गेलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक C हे उत्तर अगदी बरोबर आहे. ओके, ठीक आहे. तर आता तुम्हाला समजत असेल की नेमकं आपण उत्तर कसं काढत आहोत. तिघांमधलं लॉजिक चेक करायचं आणि मग उत्तर लिहायचं. विद्यार्थी जॉईन झालेत, जे विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी कृपया कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव कमेंट करा, म्हणजे मला लक्षात येईल की कोण कोण लेक्चर करत आहे. ठीक आहे, कमीत कमी क्लासच्या विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये तुमचं नाव कमेंट करायचं आहे. चला यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा पुन्हा तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय आणि तुम्हाला याचं उत्तर काढायचं आहे. मी पाहणार आहे की या प्रश्नाचं उत्तर कुणाला येत आहे, म्हणजे प्रश्न हा कितपत समजलेला आहे हे मला लक्षात जाईल. चला यस, चला आणखीन कमेंट बॉक्समध्ये कोणाचं उत्तर आलेलं नाही तोपर्यंत मी या प्रश्नाला समजून सांगत आहे. ज्यांना उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी नंतर तुमचं नाव सांगेन. चला EW, सुरुवातीला आपल्याला EW EV sorry EV दिलेला आहे. EV check करा कुठं दिलेला आहे, इथं पहा ईच्या खालचा अक्षर V घेतलेला आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला दुसरा ऑप्शन GT दिलेला आहे. GT पहा का, जीच्या खालचा अक्षर T घेतलेला आहे. त्यानंतर R पहा, लक्षात तुम्हाला इथं IR दिसून येईल, IR. आता QJ पहा, QJ नीट पहा, पहिलं अक्षर जे आहे ते वर आहे प्रत्येकामध्ये, GI दिसते तुम्हाला, GI पहिलं अक्षर हे वरचं आहे आणि लगेच त्याच्या खालचं अक्षर घेण्यात आले. परंतु ऑप्शन नंबर 4 पहा, QJ पहिलं अक्षर खालचं घेतलेलं आहे, नंतर वरचं अक्षर घेतलं जे, म्हणजे वेगळ्या पॅटर्न कोणता दिसतोय तुम्हाला QJ, म्हणजे उत्तर काय येईल पर्याय क्रमांक 4. अशा प्रकारे आपल्याला लक्षात येऊन जाईल की पर्याय क्रमांक 4 हे उत्तर कशा प्रकारे येत आहे. ठीक आहे, हां, तर आता चला 3 विद्यार्थी जॉईन झाले आहेत, अभिनंदन, welcome. तुम्ही तिन्ही विद्यार्थ्यांचं मी म्हटलं तुमचं नाव कमेंट करा, इन शॉर्टमध्ये नाव कमेंट करत जा जेणेकरून माझ्या लक्षात येईल की कोण कोण लेक्चर करत आहे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे. हा दुसरा प्रश्न तुम्हाला समजला असेल असं मी समजेन, समजून मी पुढे जात आहे तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा, ठीक आहे. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून येणं खूप अपेक्षित आहे. कोण जे विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी व्हिडिओला लाईक नक्की करा पहा, आणि तुम्ही आणखी नाव कमेंट केलं नाही, मी वेट करत आहे तुमच्या उत्तराचा. 4 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत आणि चारही विद्यार्थ्यांचं तुमचं मनापासून अभिनंदन, हार्दिक स्वागत चॅनलवरती. चला तर तिसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय आणि याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्यांची वेळ सुरू होते आता. आणि ज्या विद्यार्थ्यांना येत नाही त्यांनी माझ्याकडे लक्ष द्या, नेमकं त्याचं उत्तर काय येतं पहा. तर सुरुवातीला आपल्याला स्क्रीनवरती काय दिलेलं आहे व्यवस्थित पहा, FHK दिलेलं आहे. ठीक आहे, आता FHKला आपण स्टडी करू सुरुवातीला. FHK हे ABCDमध्ये शोधा कुठे आहे, F त्यानंतर H आणि त्यानंतर K. काय दिसतोय पॅटर्न तुम्हाला? पहिल्या 2 अक्षरामध्ये एक अक्षर सोडलेलं आहे, दुसऱ्या 2 अक्षरामध्ये 2 अक्षर सोडलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे पहिल्यानंतर एक अक्षर सोडून पुढं जायचं आणि दुसऱ्यानंतर 2 अक्षर सोडून पुढं जायचं. त्यानंतर QSW याला शोधू आपण. QSW बघा, क्यूच्या नंतर S आणि एसच्या नंतर W, sorry वेट, सॉरी, QSV हे बरोबर आहे आपलं, वाचण्यामध्ये चुकलं होतं, सॉरी त्याबद्दल. हां, क्यू, त्यानंतर एक सोडला, एफ घेतला, त्यानंतर दोन सोडला, व्ही घेतला. ठीक आहे, हा पण त्या पॅटर्नमध्ये बसतो. त्यानंतर WYB, WYB कुठे आहे पहा, डब्ल्यू इथे आहे, वाय इथे आहे आणि बी इथे आहे. पहा, हा पण पॅटर्न तो सेम दिसतोय आपल्याला. आता पर्याय चौथा पाहू आपण. MOQ कुठे आहे बघा, MO एक सोडला, ओ आला आणि त्यानंतर बघा किती सोडायला पाहिजे, दोन सोडून आर आलं पाहिजे, पण त्यांनी एक सोडून क्यू घेतला. त्यामुळं हे पर्याय क्रमांक 4 जे आहे हे आपलं वेगळं पद असणार आहे आणि हेच उत्तर बरोबर असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला हे समजलंच असेल असं वाटतं मला. ठीक आहे, ज्यांना मी शिकवलेलं समजत आहे त्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, यस सर तुम्ही शिकवलेलं समजत आहे. ठीक आहे, जेणेकरून मला पण कळेल की तुम्हाला समजत नसेल तर आणखी डीपमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न मी करेन. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न, पुढचा जो चौथा प्रश्न आहे पुन्हा आमच्या स्क्रीनवरती आहे आणि याचं उत्तरसुद्धा तुम्हाला शोधायचं आहे, त्यासाठी वेळ सुरू होते आता. चला तर मी पुन्हा या प्रश्नाला मी तुम्हाला समजून सांगत आहे की कशा प्रकारे याचं उत्तर येतं. मला कुठल्याच विद्यार्थ्याची कमेंट येत नाही आहे. ठीक आहे, मला कमेंट दिसत नाही, त्याचं रिझन आता टेक्निकल इश्यू आहे का माहिती नाही, परंतु मी जे विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, म्हणजे माझ्या लक्षात येईल की त्याला काहीतरी टेक्निकल इश्यू आहे. आणखीनही कुठल्याच विद्यार्थ्याने लाईक केलेलं नाही, मला तुमचे कमेंट्स दिसत नाही आहेत, नेमकं काय इश्यू आहे समजत नाही आहे, त्यामुळं व्हिडिओला लाईक करा किंवा तुमचं नाव कमेंट करा. म्हणजे तुम्ही उत्तर देत नाही आहे, कमेंट माझ्यापर्यंत येत नाही आहे, हा इश्यू मला समजत नाही आहे. ठीक आहे, चला तर आपण चालू करू पुन्हा हे समजून सांगण्यासाठी. FJH, पुन्हा आपल्याला हे शोधायचं आहे. FJH कुठे पहा, एफच्या नंतर जे आणि जेच्या नंतर एच. काय लक्षात येते तुम्हाला? तीन अक्षर सोडून चौथा अक्षर घ्यायचं आहे तुम्हाला आणि पुन्हा उलट दिशेने यायचं एक अक्षर सोडून. ठीक आहे, त्यानंतर PTR पहा, पी हो का, PT तीन अक्षर सोडून पुढे घेतलं आणि परत मागे आलं आर. ओके, ठीक आहे, हे पण तोच पॅटर्न आहे. त्यानंतर TWX, sorry TXW. Okay, इथं आहे टी, त्यानंतर 3 सोडून 1 4, एक्स आणि डब्ल्यू हे चुकीचं आहे. कुठे यायला पाहिजे हो? डब्ल्यू सोडून व्ही पास यायला पाहिजे, पण हे कुठं आलेलं आहे? डायरेक्ट डब्ल्यू आलेलं आहे. शेवटचं चेक करू आपण, TXN बरोबर आहे का? बघा, सॉरी, TXN हे चुकून टाईप झालेलं आहे आणि हे TXWच्या जागी व्ही होतं, त्यामुळं चला ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला समजून येतं व्ही होतं. तिसरा पण पर्याय बरोबर आहे. आणि आता डी जे आहे, डी म्हणजे TXN का, टी इथं आहे, एक्स इथं आहे, एन इथं आहे, म्हणजे हे लागू होत आहे का? हे बिलकुल लागू होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे आपला वेगळं उत्तर भेटणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. चला, प्रश्न क्रमांक 5 आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 5 पाहत असताना EWC तुमच्यासमोर दिसत आहे, EWC. चला EWC कशा प्रकारे येतं पाहू आपण. इथं E आहे, ठीक आहे, ओके, वेट, हे E, त्यानंतर W आणि C, त्यानंतर AYC पहा, AYC काय लक्षात येते तुम्हाला? BXD कुठे आहे का? BXD लक्षात आलं काय झालं? त्यानंतर DVF आहे का? DVF मी पुन्हा एकदा रिकॅप करतो याला, ठीक आहे, व्यवस्थित पहा काय काय प्रत्येकाचा सिक्वेन्स समजून घ्या. पहिला EWC आहे, तो मी नंतर सांगेन तुम्हाला. नंतर AYC पहा, हा जो सेकंडचा ऑप्शन आहे मी तो समजून सांगतो. ए कुठं आहे का? इथं ए, त्यानंतर Y आणि C काय तयार होते पहा आणि कशा प्रकारे चालते. त्यानंतर BXD कडे पहा का, BXD पाहिलं कसं आहे ते. आणि त्यानंतर आहे DVF, DVF हे पण पाहिलं कसं आहे ते. आता EWC पाहू आपण. EWC असंच यायला का बघा बरं. EWC म्हणजे उलट चाललेलं आहे, बॅक साईडने चालले, आपण फ्रंट साईडला जायला पाहिजे, ठीक आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर असणार आहे, जे वेगळं पद आहे, ठीक आहे. चला, हा पण प्रश्न तुम्हाला समजला आहे मी असं समजून आता पुढच्या प्रश्नाकडे जातो. 3 विद्यार्थी आपल्याला जॉईन आहेत, तिन्ही विद्यार्थ्याचं चॅनलवरती हार्दिक स्वागत. प्रश्न 6वा आपण इथे पाहणार आहोत. आता प्रश्न 6वा काय आहे पहा, हा तुमच्या स्क्रीनवरती. ज्या विद्यार्थ्याला प्रश्नाचं उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्यासाठी लाईव्ह चॅटिंग चालू आहे. मला आणखीन कुठल्याच चॅटिंग किंवा कुठल्याच विद्यार्थ्यांचं कमेंट माझ्यापुढे आलेलं नाही, त्यामुळं मी कुणाचं नाव घेत नाही आहे. कदाचित तो टेक्निकल इश्यू असू शकतो, विद्यार्थी कमेंट करू शकतात पण तो मला दिसत नाही आहे, असं कदाचित होऊ शकतं, पण आणखीन मला कुठलीही कमेंट आली नाही. त्यानंतर मी म्हटलं व्हिडिओला लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक केलं म्हणजे फक्त कमेंटचाच इश्यू आहे का लाईकचा पण इश्यू आहे हे पण मला समजून येईल. चला पुढचा प्रश्न समजून घेऊ.
प्रश्न क्रमांक 6, पुन्हा आपल्याला विसंगत पद ओळखायचं आहे. याच्यामध्ये पहिला सुरू A I O F U A A O. आता तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर ए I O का इथं आहे, त्यानंतर ओ एफ ओ कुठं आहे आणि एफ कुठं आहे, त्यानंतर यू कुठं आहे, यू ए का यू ए खूप मोठा डिफरन्स येतो, आणि ए ओ का ए इथं आणि ओ इथं, काहीच लिंक लागत नाही. अशा वेळेस व्यवस्थित प्रश्न पाहायचा, आपलं लक्ष सगळं प्रश्नाकडे असलं पाहिजे, म्हणजे अभ्यासात असलं पाहिजे, तर आपल्याला समजून जाईल. इथे ABCDचं काही काम पडत नाही. इथे काम पडतं ते कुणाचं, तर स्वरांचं काम पडतं. वॉवेल्स, इंग्लिशमधले वॉवेल्स काल सांगितलं होतं, ए, त्यानंतर ई I O U. ठीक आहे. आता यापैकी पहा ए आय, पहिल्यामध्ये पहा ए आय तुम्हाला वॉवेल्स दिसतात, दुसऱ्यामध्ये यू ए हे पण वॉवेल्स आहेत म्हणजे स्वर आहेत, आणि ए ओ हे सुद्धा स्वर आहेत, परंतु दुसरं पहा ओ एफ हे स्वर आहेत का नाही, तर हे उत्तर आपलं असणार आहे वेगळं पद ओळखा. ओळखलं आपण वेगळं पद, तर पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं हे उत्तर आलेलं त्यांचं अभिनंदन. ठीक आहे. आता प्रश्न सातव्याकडे जाऊ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. हा जो प्रश्न क्रमांक 7 आहे पुन्हा तुमच्या स्क्रीनवरती आहे, पहा तुम्ही पाहू शकता आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. चला, एका विद्यार्थ्याने लाईक केलेला आहे म्हणजे आपला कमेंट बॉक्सचीच फक्त चॅटिंगचा इश्यू येत आहे. ठीक आहे, तरी पहा ज्या विद्यार्थ्यांना लाईक केले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव कमेंट करा. ठीक आहे, thank you for like our video. पुढचा प्रश्न मी समजून सांगत आहे, पहा याच्यामध्ये विसंगत पद आपल्याला ओळखायचं आहे BEHK. आता BEHK हे आपण ABCDमध्ये शोधूया. BEHK काय लक्षात येते तुमच्या? प्रत्येक अक्षरामध्ये ABCDमधले दोन दोन अक्षर सोडलेत आणि आपण पुढे गेलो आहोत. आता त्याच प्रकारे आपण पाहणार आहोत GMP, GJMP, GJMP हा सुद्धा सेम सिक्वेन्स आहे. त्यानंतर TWZC, TWZC हा पण सेम सिक्वेन्स आहे. AMO, HJM काय राहिलं बघा, एमच्या नंतर दोन अक्षर सोडायला पाहिजे, पण इथं काय एकच अक्षर सोडलं, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपलं असणार आहे. ठीक आहे, ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न, हा प्रश्न समजला असेल, पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर आलं. आता प्रश्न आठवा, प्रश्न आठवा आपण पाहत आहोत. 4 विद्यार्थी जॉईन झाले, त्यांचं अभिनंदन, हार्दिक स्वागत.
चलो, आठवा प्रश्न, MKIGE, MKIGE, प्रत्येकामध्ये एक एक अक्षर सोडलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचं पहा, WUSQO, WUSQO, व्यवस्थित पहा, मागे चालू आहे आपण रिटर्न, ते पण एक एक सोडून. त्यानंतर PNLJH कुठं आहे? PNLJH हे पण त्याच सिक्वेन्समध्ये आहे, बरोबर आहे. त्यानंतर SQOLJ कुठं आहे? SQOLJ व्यवस्थित पहा, बरोबर आले का? SQOLJ आणि MK कुठे गेला? MKI. सगळे सारखेच वाटतात का? आणखी एकदा आपण टॅली करून पाहू, व्यवस्थित पहा, लक्ष द्या. मी पुन्हा एकदा त्याला रिकॅप करतोय, बरोबर आहेत का पहा. पहिलं MKIGE, MKIGE बरोबर आहे. त्यानंतर आहे WUSQO, WUSQO, ठीक आहे, हे पण एक एकनेच मागे गेलेलं, हे पण बरोबर आहे. त्यानंतर PNLJH, P कुठे आहे का? पीच्या नंतर N, एनच्या नंतर L, एलच्या नंतर जे, जेच्या नंतर H, हे पण बरोबर आहे. आणि SQO, हां हो का, SQO right. ओच्या नंतर काय केलं त्यांनी? डायरेक्ट L घेतलेला आहे. L यायला पाहिजे का काय यायला पाहिजे इथं? M आलं पाहिजे, तर डायरेक्ट L घेतलेलं आहे, त्याच्यामुळं हे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर वेगळं असणार आहे. ओके, चला ठीक आहे. त्यानंतर पुढचा, आता पुढचा प्रश्न पाहत असताना 6 विद्यार्थी आता सध्या जॉईन झालेत आपल्याला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा प्रश्न क्रमांक 9 काय आहे, चला त्याच्याबद्दल स्टडी करू आपण. FJG याच्यातला वेगळा घटक आपल्याला ओळखायचा आहे. FJGIH काय आहे? एफच्या नंतर जे, जेच्या नंतर जी, जीच्या नंतर आय आणि आयच्या नंतर एच. लक्षात आलं कशा प्रकारचा एकदम सिक्वेन्स तयार झालेला आहे. त्यानंतर पुढचा MQPNO, एमच्या नंतर क्यू, क्यूच्या नंतर पी, बरोबर. बघा आता इथे काय होतं, एफच्या नंतर जे आणि जेच्या नंतर जी होतं, इकडे फिरून आले म्हणजे एमच्या नंतर क्यू झालं, क्यूच्या नंतर एन यायला पाहिजे, पण त्यांनी काय घेतलं, पी घेतलं. तसं तर हेच उत्तर वेगळं हे किंवा हे आता बघू आपण. RVSUT हे काय बघा, RVSUT हा सिक्वेन्स बरोबर झालेला आहे, याच्यासारखा झाला, राईट. ठीक आहे. त्याच्यानंतर KOL, चला याचा थोडंसं एडिट करून टाकू आपण. त्याच्यानंतर बघा का के, त्यानंतर ओ, त्यानंतर एल, त्यानंतर एन आणि त्यानंतर एम. हा पण सिक्वेन्स तोच तयार झाला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक किती होता? यम तिसरा पर्याय क्रमांक, सॉरी दुसरा काय होता बघा, यम क्यू, क्यूच्या नंतर काय यायला पाहिजे हो? एन यायला पाहिजे, मग इथं पी दिला, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न, दहावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती हा दिसत आहे. पहा, दहावा प्रश्न आपण पाहत आहोत. आता दहावा प्रश्न काय आहे? सीआर PLHDA. आता PLHDA हा जो दहावा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती दिसतोय हा आपल्याला सोडवायचा आहे. याचं उत्तर काय येईल पहा. PLHDA, P कुठं आहे? इथं आहे. पहा, PLHDA व्यवस्थित पहा काय झालेलं आहे. पीच्या नंतर एल घेतला, तो घेत असताना मध्ये 3 अक्षर सोडले. एलच्या नंतर एच घेतला, 3 अक्षर सोडले. एचच्या नंतर डी घेतला, 3 अक्षर सोडले. मग डीच्या नंतर ए घेतला, 2 अक्षर सोडले आहेत. असा सिक्वेन्स पुढे आहे का आपण चेक करू. ठीक आहे, लक्षात आलं, 3 3 3 2. आता आहे UQMIE. U कुठं आहे? यू, त्यानंतर क्यू, त्यानंतर यम, त्यानंतर आय आणि त्यानंतर ई. किती सोडले मध्ये? 3. बघा इथं 3 सोडले, त्यानंतर इथे पण 3 सोडले, इथे पण 3 सोडले, 3 सोडले, प्रत्येक जागी 3 सोडले तिथं. त्यानंतर BXTPL, हो का, बीच्या मागे गेला आपण एक्स, 3 सोडलेत, 3 सोडल्यानंतर काय आलं? हो का, टी, 3 सोडल्यानंतर पुन्हा पी आणि 3 सोडल्यानंतर पुन्हा एल, म्हणजे मागे मागे गेलेले आहे आणि किती 3 3 मध्ये सोडलेत. त्याच्यानंतर शेवटचं HDZVR, H हो का, इथं एचच्या नंतर डी मागे चाललंय 3ने, एच 3 सोडल्यानंतर झेड यायला पाहिजे, 3 सोडल्यानंतर व्ही आला पाहिजे आणि त्याच्यानंतर 3 सोडल्यावर आर आला पाहिजे, आलेला आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2ला 1ला व्यवस्थित पाहू आपण. 1मध्ये चुकीचं दिले, काय चुकीचं दिले? प्रत्येक जागी 3 3 अक्षर सोडलेले आहेत, परंतु पहिल्या ऑप्शनमध्ये पीच्या नंतर एल आहे बघा, 3 अक्षर सोडली, ONM. त्याच्यानंतर एलच्या नंतर काय घेतला? एच घेतला, किती अक्षर सोडली? 3 अक्षर सोडली, KJI. त्यानंतर एचच्या नंतर काय घेतला? डी घेतला, किती अक्षर सोडली? 3, GFE. आणि डीच्या नंतर नंतर ए घेतला आपण, किती अक्षर सोडली? 2च सोडली, म्हणजे चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे जे आहे काय आहे? वेगळा घटक आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण 10च्या 10 लेक्चर्स इथं पाहिलेली आहेत, सॉरी 10च्या 10 प्रश्न इथं पूर्ण सोडून दाखवलेले आहेत. विद्यार्थ्यांना समजलं असेल असं आपण अपेक्षा करत आहोत. ज्या विद्यार्थ्याला समजलं नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा असं मी अगोदरच म्हटलेलं आहे. तरीही बऱ्याच विद्यार्थ्यांची कमेंट्स आपल्याला आलेली नाही. व्हिडिओला लाईक आणखीन कुठल्याही विद्यार्थ्यांनी केलेलं नाही, एकाच विद्यार्थ्यांनी लाईक केलेला आहे. पूर्ण व्हिडिओ आपला संपत आलेला आहे, पूर्ण लेक्चर संपत आलेला आहे, तरी एकाच व्हिडिओला एकाच विद्यार्थ्यांनी लाईक करणं हे बरोबर नाही आहे. ठीक आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी लाईक करा. मी तुमचं लाईव्ह लाईक पाहणार आहे, तुम्ही करत आहात का नाही आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं नावसुद्धा कमेंट करा. आणि ज्या विद्यार्थ्याला वाटते की वर्ग 8वीचा विज्ञानचा क्लास झाला पाहिजे आज, तर त्या विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. ठीक आहे, हो का, इथे नंबर पण आहे तुम्हाला 9923441097 हा नंबर पण दिलेला आहे. ठीक आहे, या नंबरवरती मला व्हॉट्सअपवरती हाय करा की सर मला हा आठवीचा विज्ञानचा क्लास करायचा आहे, म्हणजे मी काय करेन, तुम्हाला लगेच लाईव्ह क्लास जॉईन करून घेईन. ठीक आहे, जर क्लास होणार असेल तर तो 9:30 वाजता किंवा 9 वाजता होणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.